कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे सिद्धिविनायकला, म्हणजे 22 तारखेला आपल्या बाप्पाचं जन्मदिवस आहे आणि आपण तिकडे पालखी निघणार आहे तर आणि पथक पण येणार आहे तिकडे. तर तिकडे गेल्यावरती तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, चला.
तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची? गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची?
मित्रांनो, मी दादरवरनं आत्ता आलो आणि फ्रेश झालो. फ्रेश झालो, मला तर मला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर आपला पालखी सोहळा गणपती बाप्पाचे झालेले आहेत. तर मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. शुभरात्र. चला.
टाटा, गुड बाय, गया.